दरम्यान भुदरगड तालुक्यात तुफान पाऊस झालाय. त्यामुळे वेदगंगा नदी काठावरील गावांमध्ये पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. अशावेळी भूस्खलन होऊ शकणाऱ्या गावांची पाहणी करण्यासाठी प्रांताधिकारी हरीश सूळ आणि तहसीलदार अर्चना पाटील यांनी दौरा केला. त्यातून नागरिकांना सतर्कतेच्या सूचना देण्यात आल्या. गेल्या चोवीस तासात भुदरगड तालुक्यात ढगफुटीसारखा पाऊस झाला. त्यामुळे वेदगंगा नदीची पाणी पातळी झपाट्यानं वाढली आहे. अनेक शेतशिवारात पाणी शिरलं असून काही गावांचा संपर्क तुटण्याची शक्यता निर्माण झाली आहे. निढोरी पुलाच्या मुरगुडकडील भागात रस्त्यावर पाणी आल्यानं देवगड निपाणी मार्गावरील वाहतूक पाण्यातून सुरू आहे. एकीकडे आदमापूर येथील बाळूमामा मंदिरात अमावस्येनिमित्त भाविकांची गर्दी झाली होती, तर त्याचवेळी निढोरी पुलावर एक ट्रक बंद पडल्यानं दोन्ही बाजूची वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली होती. त्यामुळे चार ते पाच किलोमीटरपर्यंत वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. दरम्यान प्रांताधिकारी हरीश सुळे आणि तहसीलदार अर्चना पाटील यांनी भुदरगड तालुक्यातील अतिवृष्टीग्रस्त गावांचा दौरा केला. त्यातून नागरिकांनी सावध आणि सतर्क राहावं असं सांगण्यात आलं.